कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चालूच आहे.
आता लवकर पाऊस आल्यामुळे इथे वेल्डर वगैरे
त्यामुळे लवकरच
आणि प्रश्न सणाचा नाहीच आहे.
पण आहेत, त्यांची हालत काय होते विचारा.
पूर्वी चालत होतं वीस वर्षापूर्वी लाईटीच नव्हत्या गावात, तेव्हा त्या लोकांना सवय होती
त्या वेल्डर लोकांची कामं पण चालत नाहीये.
तेव्हा वेगळा होता तो.
लाईटची. आता उठल्यापासून झोपेपर्यंत प्रत्येकाला लाईटीची सवय झालेली आहे.
लाईट पाहिजे.
नाही नाही आणि आज असा अचानक पाऊस आल्यामुळे आता इथे वैभव महाकाळ बसले, यांच्याच घराचं काम चालू विचारा त्यांना आता काय अडीअडचणी येत आहेत. त्यांच्या घराचं छप्पर नाही अजून पूर्ण, जवळजवळ महिना झाला पाऊस आला, पावसामुळे लाईट जाते, तो बिचारा वेल्डर पण काम करू शकत नाही.
काय करणार तो?
त्याचे पण वर्कर आणि तो वेल्डर आपला हाताची घडी घालून बसलेला असतो, आता लाईट येईल नंतर लाईट येईल.
लाईटच नसेल तर पुढे कामगार काम
दाभोळमध्ये सुरू असलेल्या महावितरणच्या अनागोंदी कारभारामुळे गेल्या काही दिवसांपासून जनतेला त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यापूर्वीच आणि पावसाळ्यात दिवसातून अनेक वेळा विद्युत पुरवठा खंडित होणं विविध नागरिक समस्यांना सामोरं जावं लागतंय. याआधी देखील दाभोळमधील नागरिकांनी महावितरणच्या कार्यालयात जाऊन जाब विचारला होता. ही बाब लक्षात घेऊन आज शिवसेनेनं महावितरणच्या अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारलाय. वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी महावितरण कार्यालयावरती धडक दिली. एकीकडे महावितरणकडून भरमसाठ बिलं दिली जात असली तरी वीज पुरवठा सातत्यानं खंडित केला जात असल्यानं शिवसेनेनं संताप व्यक्त केलाय. शिवाय महावितरणच्या नियंत्रण कक्षातील अधिकारी फोन उचलत नसल्यानं तक्रार करायची कुठे असा प्रश्न नागरिकांकडून व्यक्त होतोय. दाभोळमध्ये वारंवार विद्युत खंडित होण्याच्या तक्रारीत वाढ होत असून काही जणांना जास्त बिल देखील येत आहे. दहा ते पंधरा दिवस लाईट येत नसताना एवढा बिल का येतो या बाबीकडे देखील लक्ष देण्याची मागणी शिवसेनेनं केली आहे. अशा अनेक तक्रारींबाबत सविस्तर चर्चा महावितरणचे अधिकारी विवेक एलवे यांच्याजवळ आज केली.
आणि ते डिवाई येणार आहे त्याच वेळेला कॉन्ट्रॅक्टरला पण बोलवून घ्या.
कॉन्ट्रॅक्टर इथे बोलवा, खरोखर हरकत आहे की तो
हा,
त्यांना फोन लावू दे.
तुझ्याकडनं बोलतोय,
ए, त्यांना फोन लावू दे
समोरासमोर तो विषय होऊन जाईल.
बरोबर ना?
रे रोहन.
लाऊडस्पीकरला टाका.
हॅलो
ए शांत राहा.
सर, ते Dabhol सेक्शनला आलेलो, आपले ग्रामस्थ आहेत सगळे, तर ते मीटिंग आता चालू आहे, तर त्यांनी फोन करायला सांगितलं तुम्हाला. तर फोन या संदर्भात करायला सांगितलं की ते कॉन्ट्रॅक्टरनी आपल्याला जसं सांगितलं की Dabhol लाईनच्या इथे अंडरग्राऊंड केबल्स आले, तर तिथे हरकत आलेली आहे ना, तर त्या संदर्भात तुम तुम्हाला आणि जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना इथे दाभोळच्या ऑफिसला कधी भेट द्याल, तर असं ते विचारते. ते ग्रामस्थ सगळे समोरच आहेत माझ्या. सोमवार सोमवार मंगळवारी एक एक मिनिट सर, एक एक मिनिट जरा, ते ग्रामस्थ बोलतात, एक मिनिट.
कन्फर्म सांगा, सोमवार मंगळवार दोन वेळेला ग्रामस्थ
ए गप्प रे.
साहेब नमस्ते, रोहन तोडणकर बोलतोय. साहेब याच्या अगोदर पण तुम्हाला मी बरेच वेळेला कॉन्टॅक्ट केलेला आहे. बरं, तुम्ही दाभोळला कधी व्हिजिट देता इथे? कन्फर्म वार सांगा. हा, मंगळवारी सकाळी तुम्ही इथे याल ना?
संबंधित कॉन्ट्रॅक्टर
किती वाजता विचार?
हो.
कॉन्ट्रॅक्टर पण पाहिजे.
आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला पण बोलवून घ्या. हा, काय असेल ते फक्त सोमवार मंगळवारचं बुधवार करू नका, एवढी रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
हरकत नाही त्या कळतील. किती वाजता टायमिंग?
सकाळी साधारण किती वाजता याल तुम्ही? फोन करून या. ठीक आहे, चालेल. हां, आम्हाला
Okay sir.
मंगळवारी सकाळी ह्या साधारण
अकरा
साडे दहा अकराच्या आसपास
दहा नंतरच येणार.
दोन्ही परिसर आता बारा ते तेरा तारीख पासून ते मीटरची रिडिंग घेतात. ते लाईटच नसल्यानंतर त्यांनी फोटो मारून नेला आणि आता तुम्ही पंचवीस सव्वीसला बिलं टाकणार, म्हणजे उद्यापासून बिलं येतील. ते कोणत्या आधारे तो
बिल येणार? बरोबर आहे, बरोबर आहे.
रिफरन्सनी काढून देणार.
बरोबर.
तेव्हा तुमच्याकडे ही माहिती देतात, तुम्ही वरपर्यंत पोहोचवा.
असं कसं काय?
माझं म्हणणं आहे की ह्या महिन्याचा मला आमची बिलं वजावट व्हावी असं माझं विनंती आहे आपल्याकडे.
ना महत्वाचा विषय आहे, लाईट नसेल तर reading येणार
लाईट नसेल तर
बिल.
लाईट तेवढाच येतो. लाईट तीन चार दिवस नसेल तर बिल तेवढाच का तेवढाच?
जास्त येतोय.
जास्त येतोय. आकडा कमी यायला पाहिजे. लाईट नसल्यावर वापरच कमी असेल तर बिल कमी यायला पाहिजे ना.
लाईटच नाही बिल जास्त येतो. सगळे डायरेक्ट लाईन गेले तेवढे बिल वाढतं, पटकन पडतात.
ठीक आहे, आपण मंगळवारी मंगळवारी आपण हा विषय घेऊया आणि मंगळवारी हे डीवाय येणार आहे त्यावेळेला मंगळवारी या सगळ्यांनी.
लाईट नसते आपली. आता मला महिनाभर लाईट सतत दिली आहे, चार तास, पाच तास, आठ तास, तरी पण रिडिंग आहे ना आपल्याला बिल तो कायम
सोलर सिस्टमचा काय तो? मला माहिती नाही.
ठीक आहे, हे प्रमोद नर्वेकर आहेत.
प्रॉब्लेम काय झाला की आपल्याला ती मान्सूनच्या अगोदर ट्री कटिंग करायची असते, तर ती आहे ना त्याचा टाइम ठरलेला असतो, पण यावेळी पावसाळा लवकर आला, त्यामुळे ट्री कटिंग करणे
हो साहेब, ट्री कटिंग हा मे महिना एकच महिना नसतो, वर्षाचे बारा महिने आहेत.
संबंधित जो तुमच्या अगोदरचे अधिकारी होते ना, त्यांनी जर हा
त्यांनी वेळेत लक्ष घालायला
ऑनलाईन तक्रार केली तरी तेहतीस केबीच सांगतात सगळीकडे.
याच्या अगोदरच्या ज्या ऑफिसरने वेळेत लक्ष घातलं असतं तर ही वेळ आजपर्यंत आली नसती, आता आली नसती. आम्हाला पण इथे याची गरज
थोडा वेळ लागेल.
अंडरग्राऊंड केबलिंगचं रिझन आता आलंय, याच्यापूर्वी मेंटेनन्स डिपार्टमेंट करतं काय?
ह्याच्यातला प्रश्नच निर्माण होणार आहे.
एकेकाने बोला रे.
काय बोलतात, महिना आपली लाईट रोज जाते. म्हणजे माझ्या जे काम करतात आमचे वेल्डर, स्लायडिंगवाले किंवा अन्य सगळे, म्हणजे बहुतेक आपल्याकडे सत्तर ऐंशी टक्के लोकांचा लाईटवर काम चालतो, म्हणजे रोजगार आमचा असं तर की आमचा हाताचा पोट आहे. आता महिनाभर लाईट नसते, आमची अवस्था ही बिकट आहे, नाही तर काम झालेलं नाही, त्यामुळे आमचा जो आर्थिक जो हे आहे शेड्यूल आहे पूर्ण बिघडलं आहे.
पण प्रॉब्लेम काय आहे, मी सुद्धा इथे नवीनच आहे,
हे बघा, हो साहेब.
माहिती नाहीये.
साहेब, हे तुम्ही चुकीचं सांगताय. हो हो साहेब, तुम्ही कुठेतरी अधिकारी म्हणून काम करत होतात ना?
नाही,
तुम्ही इथे नवीन असाल, पण बाकी ठिकाणी तुम्ही काम केलेलं आहे की नाही?
हा. मी इथेच नवीन आहे.
हा, इथेच नवीन आला. हा, ठीक आहे. आणि तुमचं तेहतीस केवी नेहमी फॉल्टी होतं, हा काय प्रकार आहे?
पर्याय काय?
नेहमी तेहतीस केवी का फॉल्टी?
ते तर सांगितलं त्यामध्ये ट्री कटिंगचा विषय, त्यामुळे तो प्रॉब्लेम राहिलेला आहे, बाकी काही नाही.
ज्याला वारा यायच्या आधी त्यांची लाईन ब्रेक.
पाऊस लवकर आला.
तुम्ही ते डिवाईन घेऊन या लवकरात लवकर.
अहो, पाऊस काय तो त्याच्या ना बरोबर आला.
पावसाचं कशाला कारण सांगताय?
हो नाना, त्या डिवाईन जरा का तेच बोललो, तुम्ही डिवाईनच घेऊन इथे या.
बरोबर. नाही, त्यांना हवं तर पत्र देऊया ना आपण.
त्यांचे मेन अधिकारी आहेत ते. नाही, पत्र कशाला, त्यांना इथे बो- इथे येऊ देत ना. इथे- इथे येऊ देत ना.
पत्रव्यवहार किती वेळा झालेले आहे? ही पहिलीच वेळ नाहीये.
इथे त्यांना पण येऊ देत. आजपर्यंत ते- त्यांनी पण इथे किती लक्ष घातलंय आणि त्यांच्या ज्युनियर अधिकाऱ्यांचं किती वेळा त्यांनी दाभोळची किंवा पंचक्रोशीची दाभोळच्या अडचणी जाणून घेतल्या ते पण कळू देत ना. हा हा रोजचाच विषय चाललेला आहे नजरची, बरोबर ना?
ग्राउंड लेवलला कधी आलेलेच नाही, त्याला काय करणार?
ते डिवाईन ते घेऊन या आणि आम्हाला अगोदर कळवा, आम्ही सगळे ग्रामस्थ होऊन टायमिंग द्या आम्हाला, चार दिवस अगोदर कल्पना द्या त्याची.
आम्हाला एक आठव म्हणजे एक टायमिंग आता
की आम्हाला या तारखेला येणार आहे, आम्ही त्याप्रमाणे आम्ही हे करतो.
मीटिंग आहे असं मला समजलं, त्यामुळे मी तेहतीस किलोची पेट्रोलिंग करायची होती मला नवानगर, दापोली नवानगर ते हवानगर सबस्टेशन. पण तुम्ही सगळे भेटायला येणार होतात म्हणून मी ते पोस्टपोन केलं. Ratnagiri मध्ये पण कळवलं की आजची शटडाऊनचा हे आहे ना तो कॅन्सल करा म्हणून. आता तुम्ही मला म्हणजे दुसरा ऑप्शन मला र- सोमवारी एक तर घ्यावं लागणार, कारण का सोमवारी आमचा मेंटेनन्सचा वार असतो, तर त्यावेळी आम्हाला घ्यावं लागणार आहे. तर त्यावेळी थोडीफार तुमची जरा पण मदत झाली ना.
आमचं म्हणणं काय माहिती आहे साहेब, हे बघा, तुम्ही
कधी तुम्हाला
कोयती कुऱ्हाड घ्यायची हातात तयारी नाही.
ज्या दिवशी शटडाऊन ह्या ह्या कामांसाठी करणार असाल त्या दिवशी पूर्वी कसं होतं की लाईट जाणार आहे हे कळायचं लोकांना, त्यामुळे लोक अलर्ट असायची. मग सकाळी सात पासून संध्याकाळी सहा पर्यंत लाईट येणार नाहीये.
व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवला तरी आता सगळीकडे ग्रुप झाले, रिक्षा पण फिरवायची गरज नाही.
एक एक मेसेज जरी आला ना तरी तो व्हायरल केला जाईल. ठीक आहे. आणि दुसरी साहेब एक आमची रिक्वेस्ट अशी आहे की हे ऑफिस बघावं तेव्हा बंदच असतं, कारण हे जातात सगळे कामासाठी. प्रत्येक जण काय ऑनलाईन कंप्लेंट किंवा प्रत्येकाच्याकडे फोन असेल किंवा नसेल किंवा कळत असेल किंवा नसेल, कमीत कमी एक माणूस इथे कोण वायरमॅन असेल किंवा कोणीही असेल, शिपाई असेल, तो जागेवर ऑफिसमध्ये असावा. कारण ऍटलिस्ट काय झालंय, उद्या एखादा मेसेज नसेल आला तर तो कमीत कमी सांगू शकतो. कारण हे पोलावर चढलेले असणार, आमचा एकदा फोन करणार, दोनदा करणार, चार वेळा नाही केला की आम्ही जाणून बुजून उचलत नाही माझा फोन आहे. आणि जो खाली असेल तो उचलणार, पण त्या खालच्याला काय अधिकार नसणार आहे, जो वर असणार तोच सांगणार असणार आहे सगळ्या गोष्टी.
स्टाफची थोडीशी कमतरता आहे, त्यामुळे थोडासा इश्यू येतो. त्यामुळे कंप्लेंट वाढ वाढल्या ना की ऑफिसमधला जो कोण असेल ना त्याला सुद्धा मी हेल्पला पाठवतो.
दरम्यान यावर त्वरित उपाययोजना करून गावातील सर्व भागांमध्ये अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी पावलं उचलावीत, अन्यथा पक्षामार्फत कठोर भूमिका घेत वेळ पडल्यास जनतेसाठी आम्ही रस्त्यावरती उतरू असा इशारा यावेळी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. यावर सर्व स्तरावर योग्य ती उपाययोजना सुरू आहे आणि आवश्यक ती कारवाई केली जाईल अशी ग्वाही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दिली. येणाऱ्या दिवसात तातडीनं यामध्ये लक्ष घालण्याचं आश्वासन दिलं गेलंय. मात्र तत्काळ वीज पुरवठा नियमित न झाल्यास महावितरण कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा शिवसेनेनं दिलेला आहे. Tejas Borghare, Kokan Katta news, Dabhol, Ratnagiri.